शहादा नगरपालिकेच्या प्लास्टिक बंदी पथकाने आज रोजी शहादा शहरात प्लास्टिकचा वापर करणाऱ्या दुकानांवर अचानक धाड टाकण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाच्या प्लास्टिक बंदीच्या अंमलबजावणीसाठी शहादा नगरपालिकेने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या निर्देशाप्रमाणे शहादा नगरपालिकेच्या प्लास्टिक बंदी पथकाने आज रोजी शहादा शहरात प्लास्टिक वापर करणाऱ्या दुकानांवर अचानक धाड टाकण्यात आल्याने लॉरीधारकाची एकच धावपळ उडाली. त्यात महात्मा गांधी पुतळा परिसर, भाजी मंडी परिसर, टॅक्सी स्टँड परिसर, दोंडाईचा रोड, मेन रोड इत्यादी ठिकाणी दुकानांमध्ये प्लास्टिक कॅरीबॅगा आढळून आल्या असता संपूर्ण प्लास्टिक कॅरीबॅग जप्त करण्यात आल्यात. सदर जप्त केलेला माल एकूण 70 किलो आहे. माननीय मुख्याधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली प्लास्टिक निर्मूलन पथक मोहीम राबविण्यात आली. पथक सहनियंत्रक प्रकाश जावरे, पाणी पुरवठा अभियंता, पथक प्रमुख गोटूलाल तावडे, लिपिक, पथक प्रमुख भूषण सोनार, शहर समन्वयक गणेश मोरे, रहीम बेग, विवेक सोलंकी, विक्रम डोडवे, कमलेश डोडवे, हिमांशू अहिरे, विपुल गोजरे यांचा समावेश आहे. Prashna Chinha News network, Shahada.